नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SUCCESS IN LIFE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण मुंबई जिल्हा विशेष 100 MCQ. Video संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जिल्हा विशेषवर तुमचा एकही मार्क जाणार नाही. ज्या जिल्ह्याचा पेपर असला त्या जिल्ह्यावर नक्कीच 2 ते 3 प्रश्न आलेले असतात. चला तर मग वेळ वाया न घालवता प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक पहिला, मुंबई महाराष्ट्राची राजधानी कधी बनली? ऑप्शन ए 1853, बी 1861, सी 1885, डी 1960. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 1960. 1 मे 1960 रोजी मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. प्रश्न क्रमांक 2, मुंबई भारताची कोणती राजधानी आहे? ऑप्शन ए राजकीय, बी सांस्कृतिक, सी आर्थिक, डी ऐतिहासिक. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आर्थिक राजधानी. प्रश्न क्रमांक 3, मुंबई कोणत्या समुद्रकिनारी आहे? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी लाल समुद्र, डी काळा समुद्र. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 4, मुंबईचे जुने नाव कोणते? Option A Bassein, B Bombay, C Mahim, D Thane. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बॉम्बे. प्रश्न क्रमांक 5, मुंबई ब्रिटिश भारताची राजधानी कधी झाली? ऑप्शन ए 1857, बी 1861, सी 1885, डी 1900. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1861. प्रश्न क्रमांक 6, महिला विद्यापीठ SNDTचे संस्थापक कोण? Option A Ramabai Ranade, B Savitribai Phule, C Maharshi Karve, D Pandita Ramabai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी महर्षी कर्वे. प्रश्न क्रमांक 7, मुंबई शहर व मुंबई उपनगर अशी विभागणी कधी झाली? ऑप्शन ए 1950, बी 1960, सी 1975, डी 1990. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1960. प्रश्न क्रमांक 8, भारतीय स्टेट बँक SBIचे कॉर्पोरेट मुख्यालय कोठे आहे? Option A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 9, मुंबई महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झाली? ऑप्शन ए 1853, बी 1865, सी 1888, डी 1905. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1865. प्रश्न क्रमांक 10, मुंबईतील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? Option A Nagpur, B Pune, C Mumbai, D Kolhapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. तर मित्रांनो, इथं स्पेलिंग मिस्टेक आहे. हे मुंबईतील नाही तर महाराष्ट्रातील पाहिजे होतं इथे आणि इथे महापालिका झालेली, महानगरपालिका. महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? तर ती आहे ऑप्शन सी मुंबई. प्रश्न क्रमांक 11, भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठे धावली? तर option A Mumbai Pune, B Thane Kalyan, C Mumbai ते ठाणे, ऑप्शन डी मुंबई ते नाशिक. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई ते ठाणे. प्रश्न क्रमांक 12, पहिली रेल्वे कधी सुरू झाली? ऑप्शन ए 1848, बी 1850, सी 1853, डी 1861. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1853. प्रश्न क्रमांक 13, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT जुने नाव? Option A Bombay station, B Victoria terminus, C Churchgate, D Grant road. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी व्हिक्टोरिया टर्मिनस. प्रश्न क्रमांक 14, CSMT कोणत्या यादीत आहे? ऑप्शन ए राष्ट्रीय स्मारक, बी युनेस्को जागतिक वारसा, सी ऐतिहासिक किल्ला, डी संग्रहालय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी युनेस्को जागतिक वारसा. प्रश्न 15, गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? Option A Worli, B Colaba, C Dadar, D Mahim. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कुलाबा. प्रश्न क्रमांक 16, गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या स्वागतासाठी बांधले? ऑप्शन ए राणी व्हिक्टोरिया, बी जॉर्ज पाचवा, सी लॉर्ड कर्झन, डी एलिझाबेथ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जॉर्ज पाचवा याच्या स्वागतासाठी हे गेटवे ऑफ इंडिया बांधण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 17, मुंबईतील नैसर्गिक बंदर कोणते? Option A Nhava Sheva, B Mumbai बंदर, सी तारापूर, डी दाभोळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई बंदर. प्रश्न क्रमांक 18, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर? Option A Kolkata, B Chennai, C Mumbai, D Kochi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. प्रश्न क्रमांक 19, मरीन ड्राईव्हला काय म्हणतात? Option A golden road, B silver line, C queen necklace, D Kings way. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी क्वीन नेकलेस. प्रश्न क्रमांक 20, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? Option A Andheri, B Dadar, C Borivali, D Kurla. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बोरिवली.
प्रश्न क्रमांक 21, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पूर्वीचे नाव? ऑप्शन ए बोरिवली उद्यान, बी कृष्णगिरी उद्यान, सी बोरिवली राष्ट्रीय उद्यान, डी मुंबई राष्ट्रीय उद्यान. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बोरिवली राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 22, मुंबईतील फिल्म सिटी कुठे आहे? Option A Andheri, B Goregaon, C Dadar आणि डी चेंबूर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गोरेगाव. प्रश्न क्रमांक 23, हिंदी चित्रपट सृष्टीचे केंद्र कोणते? Option A Pune, B Mumbai, C Hyderabad, D Delhi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 24, हाजी अली दर्गा कुठे आहे? Option A Mahim, B Worli, C Sion, D Colaba. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वरळी. प्रश्न क्रमांक 25, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? Option A J. N. Tata, B Cowasji Nanabhai Davar, C Jamshedji Tata, C Godrej. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कावसजी नानाभाई दावर. प्रश्न क्रमांक 26, माहीमचा खाडी कोणत्या नदीमुळे तयार झाली? Option A Ulhas, B Mithi, C Vaitarna, D Periyar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मिठी. प्रश्न क्रमांक 27, मिठी नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? ऑप्शन ए अरबी समुद्र, बी बंगालचा उपसागर, सी ठाणे खाडी, डी उल्हास नदी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 28, मुंबईत पोर्तुगीज सत्ता कधी स्थापन झाली? ऑप्शन ए 1498, बी 1508, सी 1534, डी 1556. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1534. प्रश्न क्रमांक 29, मुंबई कोणत्या विभागात येते? Option A Vidarbha, B Marathwada, C Konkan, D Paschim Maharashtra. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कोकण. प्रश्न क्रमांक 30, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोणते? Option A Colaba, B Vandre, C Andheri, D Borivali. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वांद्रे. प्रश्न क्रमांक 31, विल्सन कॉलेज कोणत्या संस्थेने स्थापन केले? ऑप्शन ए ब्रिटिश सरकार, बी भारतीय सरकार, सी स्कॉटिश मिशन आणि डी जेसुइट संस्था. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी स्कॉटिश मिशन. प्रश्न क्रमांक 32, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर? Option A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई.
प्रश्न क्रमांक 33, मुंबईतील जुनी किल्लेबंदी कोणती? ऑप्शन ए वरळी किल्ला, बी सिव्हेरी किल्ला, सी बॉम्बे किल्ला, डी माहीम किल्ला. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बॉम्बे किल्ला. प्रश्न क्रमांक 34, माहीम किल्ला कोणी बांधला? ऑप्शन ए मराठे, बी इंग्रज, सी पोर्तुगीज, डी मुघल. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 35, वरळी सी लिंकचे नाव? Option A Atal Setu, B Bandra Worli Sea Link, C Shivsetu, D Sagar Setu. तर बरोबर उत्तर आहे option B Bandra Worli Sea Link. प्रश्न क्रमांक 36, मुंबईतील प्रमुख आंतरराष्ट्रीय विमानतळ? Option A Juhu, B Lonavala, C Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ, डी नवी मुंबई. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न क्रमांक 37, भारतातील पहिली कामगार संघटना कोणती? Option A Bombay Mill Hands Association, B Mumbai गिरणी कामगार, सी स्वतंत्र लेबर पार्टी, डी यांपैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे option A Bombay Mill Hands Association. प्रश्न क्रमांक 38, मुंबईचा सर्वात जुना रेल्वे मार्ग कोणता? Option A Harbour, B Central, C Western, D Trans Harbour. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सेंट्रल. प्रश्न क्रमांक 39, एल्फिन्स्टन कॉलेज कोणत्या विषयासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए अभियांत्रिकी, बी वैद्यकीय, सी कला व विज्ञान, डी कायदा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कला व विज्ञान. प्रश्न क्रमांक 40, भारतातील पहिली कापड गिरणी कुठे स्थापन झाली? Option A Pune, B Mumbai, C Solapur, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 41, भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईत कधी सुरू झाली? ऑप्शन ए 1840, बी 1854, सी 1861, डी 1875.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1854. प्रश्न क्रमांक 42, मुंबईतील पहिली कापडगिरणी कोणती?
Option A Tata Mill, B Bombay Spinning Mill, C Bombay Sutgirni, D Phoenix Mill.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बॉम्बे सूतगिरणी. प्रश्न क्रमांक 43, मुंबई किती बेटांच्या समूहातून तयार झाली आहे? ऑप्शन ए 5, बी 6, सी 7, डी 9. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 7.
प्रश्न क्रमांक 44, मुंबईची 7 बेटे कोणाच्या कारकिर्दीत एकत्र जोडली गेली? Option A Marathe, B Portuguese, C इंग्रज, डी मुघल. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी इंग्रज.
प्रश्न क्रमांक 45, बॉम्बे प्रांताचा पहिला गव्हर्नर कोण होता? Option A Gerald Aungier, B Lord Dalhousie, C Lord Curzon, D Mountbatten. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए जेराल्ड अंगियार. प्रश्न क्रमांक 46, मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेज कधी स्थापन झाले? ऑप्शन ए 1824, बी 1835, सी 1857, डी 1885. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1824. प्रश्न क्रमांक 47, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्यक्षेत्र कोणते होते? Option A Delhi, B Pune, C Mumbai, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. प्रश्न क्रमांक 48, मुंबईला समाज सुधारणांचे केंद्र का म्हणतात? ऑप्शन ए व्यापारामुळे, बी शिक्षण व समाजसुधारकांच्या कार्यामुळे, सी पर्यटनामुळे, डी राजवाड्यामुळे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शिक्षण व समाजसुधारकांच्या कार्यामुळे. प्रश्न क्रमांक 49, मुंबईत प्लेग महामारी कधी पसरली? ऑप्शन ए 1857, बी 1875, सी 1896, डी 1905. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1896. प्रश्न क्रमांक 50, मुंबईतील तानसा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर इथे पण ही मिस्टेक झालेली आहे, मुंबईतील नसून महाराष्ट्रातील तानसा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे. प्रश्न क्रमांक 51, मुंबईला पाणी पुरवठा करणारा सर्वात जुना तलाव? Option A Vihar, B Tansa, C Tulsi, D Powai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पवई. प्रश्न क्रमांक 52, एलिफंटा लेणी कुठे आहेत? Option A Juhu, B Colaba, C Gharapuri Bet, D Versova. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी घारापुरी बेट. प्रश्न क्रमांक 53, एलिफंटा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ऑप्शन ए बौद्ध, बी जैन, सी शैव, डी वैष्णव. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शैव. प्रश्न क्रमांक 54, एलिफंटा लेणी कोणत्या यादीत आहेत? ऑप्शन ए राष्ट्रीय स्मारक, बी युनेस्को जागतिक वारसा, सी ऐतिहासिक किल्ला, डी संरक्षित वन. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी युनेस्को जागतिक वारसा. प्रश्न क्रमांक 55, मुंबईतील सर्वात उंच टेकडी कोणती? Option A Malabar, B Gilbert, C Sion, D Powai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गिलबर्ट. प्रश्न क्रमांक 56, महाराष्ट्रातील सर्वाधिक बजेट असणारी महानगरपालिका कोणती? ऑप्शन ए नागपूर महानगरपालिका, बी पुणे महानगरपालिका,
सी मुंबई महानगरपालिका, डी नवी मुंबई महानगरपालिका. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई महानगरपालिका. प्रश्न क्रमांक 57, हँगिंग गार्डन कुठे आहे? ऑप्शन ए जुहू, बी मालाबार टेकडी, सी सायन, डी परळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मालाबार टेकडी. प्रश्न क्रमांक 58, हँगिंग गार्डन कोणत्या तलावावर बांधले आहे? Option A Tulsi, B Powai, C Vihar, D Malabar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तुळशी. प्रश्न क्रमांक 59, मुंबईतील गिरणी कामगार चळवळीचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन ए गोपाळ गणेश आगरकर, बी न्यायमूर्ती रानडे, सी नारायण मेघाजी लोखंडे, डी महर्षी कर्वे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नारायण मेघाजी लोखंडे. प्रश्न क्रमांक 60, मुंबई कोणत्या साली ईस्ट इंडिया कंपनीकडे देण्यात आली? ऑप्शन ए 1658, बी 1661, सी 1668, डी 1680. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1668. प्रश्न क्रमांक 61, मुंबईतील सर्वात जुने संग्रहालय कोणते? Option A Nehru science centre, B Prince of Wales संग्रहालय, सी छत्रपती शिवाजी संग्रहालय, डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय. तर बरोबर उत्तर आहे option B Prince of Wales संग्रहालय. प्रश्न क्रमांक 62, प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाचे नवीन नाव? ऑप्शन ए नेहरू संग्रहालय, बी छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, सी राष्ट्रीय संग्रहालय, डी डॉक्टर आंबेडकर संग्रहालय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. प्रश्न क्रमांक 63, मुंबईतील 2011 क्रिकेट विश्वचषक अंतिम सामना कोणत्या मैदानावर झाला? Option A Brabourne stadium, B DY Patil stadium, C Wankhede stadium, D Azad Maidan.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वानखेडे स्टेडियम.
तर मित्रांनो, ऑप्शन सी हे वाखेंडे नसून वानखेडे स्टेडियम आहे. वानखेडे हे इथे मिस्टेक झालेले आहे, वानखेडे स्टेडियम.
प्रश्न क्रमांक 64, आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोणती? Option A Dharavi, B Mankhurd, C Kurla, D Govandi.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए धारावी.
प्रश्न क्रमांक 65, मुंबईतील सर्वात जुने क्रिकेट स्टेडियम कोणते? Option A Wankhede stadium, B DY Patil stadium, C Brabourne stadium, D cross Maidan stadium.
तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ब्रेबॉर्न स्टेडियम.
प्रश्न क्रमांक 66, मुंबईतील सर्वात जुनी चर्च कोणती? Option A Mount Mary, B Saint Thomas, C Saint Andrew, D Saint John. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सेंट जॉन. प्रश्न क्रमांक 67, BCCIचे जुने मुख्यालय कोणत्या स्टेडियममध्ये होते? Option A Wankhede stadium, B Brabourne stadium, C DY Patil stadium, D Azad Maidan stadium. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेबॉर्न स्टेडियम. प्रश्न क्रमांक 68, मुंबईतील प्रमुख मुस्लिम सणस्थळ कोणते? Option A Siddhivinayak, B Haji Ali, C Mount Mary, D Elephanta. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हाजी अली. प्रश्न क्रमांक 69, मुंबईतील सर्वात मोठा रेल्वे विभाग कोणता? Option A harbour, B western, C central, D trans harbour. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सेंट्रल. प्रश्न क्रमांक 70, लोकमान्य टिळक टर्मिनस कुठे आहे? Option A Dadar, B Kurla, C Thane, D Andheri. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कुर्ला. प्रश्न क्रमांक 71, मुंबईतील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोणता? Option A IIFA, B MAMI, C MIFFF, D Filmfare. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी MIFF. प्रश्न क्रमांक 72, मुंबईतील सर्वात मोठा उद्यान कुठे आहे, कोणते आहे? Option A Shivaji park, B Sanjay Gandhi उद्यान, C hanging garden, D Kamala Nehru park. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संजय गांधी उद्यान. प्रश्न क्रमांक 73, शिवाजी पार्क कुठे आहे? Option A Prabhadevi, B Dadar, C Worli, D Parel. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दादर. प्रश्न क्रमांक 74, मुंबईतील प्रसिद्ध गोल मैदान कोणते? Option A Azad Maidan, B Shivaji park, C Oval Maidan, D सर्व बरोबर. तर बरोबर ऑप्शन आहे डी सर्व बरोबर. प्रश्न क्रमांक 75, ओव्हल मैदान कुठे आहे? Option A Dadar, B Andheri, C Fort, D Parel. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी फोर्ट. प्रश्न क्रमांक 76, आझाद मैदान कोणत्या भागात आहे? Option A Fort, B Dadar, C Andheri, D Kurla. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए फोर्ट. प्रश्न क्रमांक 77, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए 1853, बी 1857, सी 1861, डी 1885. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1857. प्रश्न क्रमांक 78, मुंबई विद्यापीठाचा जुना कॅम्पस कुठे आहे? Option A Santacruz, B Fort, C Kalina, D Andheri. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फोर्ट.
प्रश्न क्रमांक 79, राजाबाई टावर कुठे आहे? Option A IIT, B Mumbai Vidyapeeth, C CSMT, D Gateway of India. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 80, मुंबईतील IIT कुठे आहे? Option A Borivali, B Powai, C Dadar, D Kurla. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पवई. प्रश्न क्रमांक 81, एशियातील सर्वात मोठे डबेवाले कुठे? Option A Pune, B Mumbai, C Delhi, D Kolkata. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 82, मुंबई डबेवाले कोणत्या सेवेसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए वाहतूक, बी अचूक वेळ, सी स्वस्त दर, डी सर्व. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व. प्रश्न क्रमांक 83, मुंबईतील प्रसिद्ध बाजारपेठ कोणती? Option A Sarojini, B Crawford, C Chandni, D City. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी क्रॉफर्ड. प्रश्न क्रमांक 84, क्रॉफर्ड मार्केटचे नवीन नाव काय आहे? Option A Lokmanya market, B Mahatma Phule market, C Rajguru market, D Shivaji market. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले मार्केट. प्रश्न क्रमांक 85, मुंबईतील सर्वात जुनी न्यायालयीन इमारत कोणती? ऑप्शन ए उच्च न्यायालय, बी सत्र न्यायालय, सी लोक न्यायालय, डी कौटुंबिक न्यायालय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 86, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए 1857, बी 1862, सी 1875, डी 1888. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1862. प्रश्न क्रमांक 87, मुंबई उच्च न्यायालय कोणत्या स्थापत्यशैलीत आहे? Option A Dravid, B Indo Islamic, C Gothic, D Roman. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गॉथिक. प्रश्न क्रमांक 88, नरिमन पॉईंट कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए उद्योग, बी शिक्षण, सी शेती, डी पर्यटन. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए उद्योग. प्रश्न क्रमांक 89, वांद्रे परळी सी लिंकचे दुसरे नाव काय आहे? Option A Atal Setu, B Rajiv Setu, C Rajiv Gandhi sea link, D Shivsetu. तर बरोबर उत्तर आहे option C Rajiv Gandhi sea link. प्रश्न क्रमांक 90, मुंबईतील प्रसिद्ध बंदर ट्रस्ट कोणते आहे? Option A JNPT, B Mumbai port trust, C Kochi port, D Chennai port. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई पोर्ट ट्रस्ट. प्रश्न क्रमांक 91, JNPT बंदर कुठे आहे? Option A Mumbai, B Navi Mumbai, C Thane, D Raigad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी रायगड. प्रश्न क्रमांक 92, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIचे मुख्यालय कुठे आहे? Option A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. प्रश्न क्रमांक 93, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSEचे मुख्यालय कुठे आहे? Option A Delhi, B Ahmedabad, C Mumbai, D Pune. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई.
प्रश्न क्रमांक 94, मुंबईत मान्सून पावसाचे आगमन कोणत्या दिशेने? ऑप्शन ए ईशान्य, बी आग्नेय, सी नैऋत्य, डी वायव्य. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नैऋत्य. प्रश्न क्रमांक 95, भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICचे मुख्यालय कुठे आहे? Option A Kolkata, B Mumbai, C Delhi, D Chennai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 96, मुंबईतील सर्वात जास्त पाऊस पडणारा महिना? Option A June, B July, C August, D September. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जुलै. प्रश्न क्रमांक 97, सेबीचे मुख्यालय कुठे आहे? Option A Delhi, B Mumbai, C Pune, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 98, भारतीय आयकर विभागाचे SBDTचे मुख्यालय कुठे आहे? Option A Mumbai, B Delhi, C Chennai, D Kolkata. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. प्रश्न क्रमांक 99, मुंबईतील सर्वात जुनी मराठी वृत्तपत्र? Option A Loksatta, B Kesari, C Saamana, D Sakal. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी केसरी. प्रश्न क्रमांक 100 म्हणजेच शेवटचा, रविवारी सुट्टीसाठी कोणी लढा दिला? ऑप्शन ए सॉरी रविवार सुट्टीसाठी कोणी लढा दिला? Option A Narayan Meghaji Lokhande, option B Lokmanya Tilak, C doctor B R Ambedkar, D Mahatma Phule. तर याचं बरोबर उत्तर आहे option A Narayan Meghaji Lokhande. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.